नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे ई श्रम कार्डवरती तीन हजार रुपये पेन्शन योजना. आणि मित्रांनो, या संबंधितला एक व्हिडिओ आपण याआधी बनवला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की ई श्रम कार्डवर जर का तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळवायचं असेल तर त्याला कशा प्रकारे अर्ज करायचा, त्याची नेमकी पात्रता काय आहे, त्या योजनेचे उद्देश नेमके काय आहेत, त्याच्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, कशा प्रकारे तो अर्ज करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिली होती. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये एक विषय असा आहे की आता जी काही ई श्रम कार्ड योजना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो सरसकट तीन हजार रुपये पेन्शन मिळत नाही. जसं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात, नमो शेतकरीचे जमा होतात किंवा पी एम किसानचे जमा होतात किंवा लाडकी बहीण योजनेचे ज्या प्रकारे तुमच्या खात्यामध्ये सरसकट पैसे जमा होतात, तर या योजनेमध्ये थोडं वेगळं आहे मित्रांनो. तर या योजनेमध्ये तुम्हाला काही वयापर्यंत तुम्हाला, अ, काही अमाऊंट तुमच्या अकाउंटमधून जमा करावी लागते, अ, या योजनेमध्ये, आणि सरकारसुद्धा तेवढीच अमाऊंट जमा करते तुमच्या खात्यात. आणि तुमच्या वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला सरकारकडून तीन हजार रुपये मासिक पेन्शन तुम्हाला लागू होते. तर अशा प्रकारची ही योजना आहे. तर मी जो काही तो आधीचा व्हिडिओ केला होता मित्रांनो, त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट अशा आहेत की नेमका आम्हाला हप्ता कशा प्रकारे भरायचा आहे आणि कोणत्या वयानुसार किती हप्ता आम्हाला लागू शकतो आणि तो हप्ता भरल्यानंतर तो आमच्या अकाउंटमधून ऑटोमॅटिक डेबिट होणार का, तो आम्हाला भरावा लागणार का, अशा प्रकारचे बरेच सारे प्रश्न होते मित्रांनो. आणि यासोबतच इतर सुद्धा प्रश्नांचं ई श्रम कार्डबद्दल जे इतर प्रश्न असतील त्याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात आणि ई श्रम कार्ड योजनेमध्ये हप्ता नेमका कसा भरायचा, कोणत्या वयासाठी कोणता हप्ता आहे, त्या संबंधितले सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण याच्या आधी, अ, या योजनेबद्दल माहिती घेतली होती, त्याच्यामध्ये आपण ई श्रम कार्डचं कशा प्रकारे ॲप्लिकेशन करायचं, कसा अर्ज भरायचा आणि डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत ते सर्व काही माहिती दिली आहे. तो जर का तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर वरती आय बटनवरती मी लिंक टाकून दिली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रश्न लोकांचा काय होता, हप्ता नेमका काय असणार आहे. तर हप्ता म्हणजे काय मित्रांनो, तर या योजनेमध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला दरमहा एक छोटासा हप्ता इथे भरावा लागतो आणि हा हप्ता तुमच्या वयानुसार ठरतो. आता तुमचं जेवढं वय कमी असेल तेवढा हप्ता कमी असेल आणि जेवढं वय जास्त असेल तर तेवढा हप्ता तुमचा जास्त असू शकतो. तर महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये अठरा ते चाळीस वयामध्ये जर तुम्ही असाल तरच तुम्ही या योजनेमध्ये भाग घेऊ शकता. तर तुमचं वय अठरापेक्षा कमी नसावं आणि चाळीस वयापेक्षा तुमचं वय जास्त नसावं.
हे एक लक्षात घ्या मित्रांनो. आता याच्यामध्ये एक गोष्ट आहे, तर हप्ता रक्कम नेमकी वयानुसार किती असणार आहे ते तुम्हाला सांगून देतो. तर मित्रांनो याच्यामध्ये आता जर तुमचं वय अठरा वर्ष असेल तर तुम्हाला इथे पंचावन्न रुपये दर महिन्याला तुमच्या खात्यामधून वजा केले जातील, म्हणजेच ऑटोमॅटिक डेबिट केले जातील आणि सरकार सुद्धा पंचावन्न रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करेल. तर अशा प्रकारे पंचावन्न अधिक पंचावन्न इतके रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, म्हणजेच मित्रांनो एकशे दहा रुपये महिन्याला जमा होतील. तर कधी अठरा वर्ष वय असेल तर. त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला समजून घ्या, अठरा ते चोवीस साठी पंचावन्न रुपये, त्यानंतर पंचवीस ते एकोणतीस जर तुमचं वय पंचवीस वयापासून तर एकोणतीस वयापर्यंत असेल तर तुम्हाला शंभर रुपये महिन्याला इथे हप्ता लागणार आहे. त्यानंतर तुमचं वय तीस वयापासून तर पस्तीस वयापर्यंत असेल तर तुम्हाला एकशे शेहेचाळीस रुपये लागणार आहेत आणि पस्तीस पासून चाळीस पर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्हाला इथे दोनशे रुपये हप्ता लागणार आहे. आणि हे जे काही मी तुम्हाला हप्ता सांगितले पंचावन्न रुपये, शंभर रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये आणि दोनशे रुपये, जो हप्ता तुम्ही भरणार आहात आणि तोच हप्ता सरकार सुद्धा तेवढ्याच रकमेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे, म्हणजेच तुम्हाला इथे डबल बेनिफिट असणार आहे मित्रांनो. आता पंचावन्न रुपयाचे तुम्हाला एकशे दहा रुपये मिळतील. त्याच्यानंतर दोनशे रुपये जर तुमचं वय पस्तीस ते चाळीस मध्ये असेल तर तुम्ही जर दोनशे रुपये हप्ता कट होत असेल तर सरकार सुद्धा दोनशेच रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहे, म्हणजेच महिन्याला चारशे रुपये तुमच्या खात्यामध्ये इथे जमा होणार आहे. तर कधी मित्रांनो अठरा ते चाळीस वयापर्यंत. आता समजा तुमचं वय आता अठरा वर्षे असेल तर तुम्हाला अठरा वर्षापासून तर चाळीस वयापर्यंत ही रक्कम जमा होणार आहे आणि नंतर मित्रांनो साठ वयानंतर तुम्हाला ते तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दोन व्यक्ती असेल, तुम्ही पती पत्नी असाल तर दोघांचे सुद्धा तुम्ही ई श्रम कार्डवरती या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि दोघांचे मिळून तुम्हाला डबल पैसे जमा होतील. म्हणजेच मित्रांनो आता समजा तुमचं आणि तुमच्या पत्नीचं वय पंचवीस ते एकोणतीस मध्ये असेल तर तुमच्या तुमच्या पत्नीचे शंभर रुपये, तुमचे शंभर रुपये असे दोनशे आणि सरकारकडून दोनशे रुपये असे चारशे रुपये प्रति महिना तुमच्या खात्यामध्ये इथे जमा होतील. तर कधीपर्यंत? तुमच्या वयाच्या साठव्या वर्षापर्यंत. आणि साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन सरकारकडून चालू होईल. तर खूप महत्त्वाचे मित्रांनो, आता हप्ता कसा भरायचा? तर हा हप्ता वेगळा भरायची गरज नाही, तुमच्या बँक खात्यामधून तो दर महिन्याला ऑटोमॅटिक डेबिट होऊन जाईल, म्हणजेच ऑटोमॅटिक तो कट होऊन जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही हप्ता जरी विसरला तरी काही प्रॉब्लेम नाही, हप्ता ऑटोमॅटिक तुमच्या योजने तुमच्या खात्यामधून कट होईल आणि तुमची योजना जी काही आहे ती व्यवस्थितपणे चालू राहील. तर हप्ता का महत्त्वाचा आहे? तर मित्रांनो जर तुम्ही कमी वयात जर नोंदणी केली तर हप्ता खूपच कमी लागतो. उदाहरणार्थ आता मी सांगितलं तुम्हाला अठराव्या वर्षी जर तुम्ही नोंदणी केली असेल, अठराव्या वर्षी या योजनेमध्ये तुम्ही भाग घेत असणार तर तुम्हाला पंचावन्न रुपये द्यावे लागतील. आणि जर का तुम्ही उशीर केला, उशिरा तुम्हाला या योजनेचा भाग घेता आला तर पस्तीसव्या वर्षी नोंदणी केली तर तुम्हाला दोनशे रुपये ते लागू शकतात. म्हणजेच जितक्या लवकर नोंदणी कराल तितके कमी पैसे आणि जितक्या उशिरा नोंदणी कराल तितके जास्त पैसे तुम्हाला लागू शकतात. तर हे जे काही वयानुसार चार्ट आहे मित्रांनो तो तुम्हाला मी स्क्रीनवरती टाकून देईल, तर तिथे तुम्ही तो व्यवस्थित बघून घ्या.
आता याच्यामध्ये मित्रांनो हप्त्याचा परतावा म्हणजेच रिटर्न कसे मिळणार, तर रिटर्नमध्ये मित्रांनो आता या छोट्या छोट्या हप्त्याचा काय फायदा मिळतो, तर साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार रुपये इतकी पेन्शन चालू होते आणि पती पत्नी दोघीही नोंदणी करत असणार तर दोघांना तीन हजार अधिक तीन हजार असे सहा हजार रुपये तुम्हाला महिन्याला इथे मिळू शकतात. म्हणजेच मित्रांनो याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला म्हातारपणामध्ये एक आर्थिक आधार तुमचा इथे मिळून जाईल. तर सरकारकडून ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो, खूप चांगली योजना आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर जर तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल तर लवकरात लवकर या योजनेसाठी तुम्ही अर्ज करून घ्या, किंवा तुम्ही तुमच्याकडे ई श्रम कार्ड नसेल तर ई श्रम कार्ड तुम्ही काढून घ्या. ई श्रम कार्ड कसं काढायचं, योजनेमध्ये कसा भाग घ्यायचा याविषयीची तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कृपया कमेंट करा किंवा मी खाली नंबर देऊन टाकतो, मला कॉल करा किंवा मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण मदत इथे केली जाईल. तर मित्रांनो याच्यामध्ये खूप सारा फायदा आहे, ही योजना खूप चांगली योजना आहे मित्रांनो, तुमच्यासाठी खूप फायद्याची अशी योजना ठरू शकते. तर तुम्हाला जर तो मागचा व्हिडिओ बघायचा असेल ई श्रम कार्ड योजनेबद्दल संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये दिली आहे, त्या व्हिडिओसाठी वरती आय बटनवरती लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय सांगितलं, वयानुसार कसा हप्ता बसू शकतो, किती किती हप्ते तुम्हाला भरावे लागू शकतात. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.